हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज
की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. चिदानंद रोहिदास बाबा महाराज की जय. चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सच्चिदानंद प्रकाश बाबा महाराज की जय. सच्चिदानंद धनराज बाबा महाराज की जय. सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. अश्रद्धया हुतं तप्तं तपस्तप्तं कृतं च यत् असत् इति उच्यते परं च तत् प्रत्यन्नो इह. म्हणून ब्रह्मनाम श्रद्धा सांडोनी कीजे जो धंदा तो अस्तु सिणो सदा दृष्टा दृष्टी तो. आज आपल्या शिवमंदिराचा हा वर्धापन सोहळा आहे, त्यानिमित्त आपण सगळे इथे एकत्र आलेलो आहोत. नेमकी ते दैवत काय आहे आणि त्याची अनुभूती काय आहे, ती अनुभूती सांगण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. बाकीचा उपद्व्याप कोणताच नाही. म्हणणं संतांचं आहे. आपल्या ज्ञानोबा खपतात, आपल्या तुकोबा खपतात. या संतांचे पवित्र विचार आम्हाला समजतात का? आज जे पण काही मंडळी इथे बोललेली आहे, संतांना सोडून दुसरं काही सांगितलं आहे का? बघा किती इथं सांगितलेलं आहे, किती स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तरी नेमकं आपण आपलं काय चालू आहे? इतर योनीच्या ठाई हा विचारच नाही आणि मनुष्य योनीला येऊनही आपण जर तेच जर करत असू तर जनावर आणि आपल्यामध्ये फरक काय? टोणग्याचा मेंदू आहे का आमचा? जनावरांचा मेंदू आहे? कुत्र्या मांजरांनी ही गोष्ट कळत नाही. इथे जरी उभे आले तरी त्यांना आपण हाडतूड करून देणार. मनुष्याला इथे अवेलेबिलिटी आहे. या भंडारली गावामध्ये सतत 10 वर्ष ही गोष्ट चालू आहे. अनुभवाला यायला लागेल. जोपर्यंत अनुभूती येत नाही तोपर्यंत स्त्री सुद्धा नांदली हे सिद्ध होत नाही. नांदावं लागेल. नांदायला लागल्याशिवाय काही होणार नाही. आणि नांदणूक केव्हा सिद्ध होते? ज्यावेळेला अपत्य प्राप्ती होते. जोपर्यंत अपत्य प्राप्ती होत नाही तोपर्यंत काय चालू आहे? म्हणून मामा गोष्ट आम्हाला समजून घ्यावी लागेल. नेमकं या मनुष्य देहाला येऊन जीवाला करायचंय काय? बघा इथे खाली लिहिलंय ह्या ओव्यांमध्ये की मग अश्वमेध कोडी कीजे, रत्ने भरोनी पृथ्वी दीजे, एका अंगुष्ठीही तपिजे तपा साहस्री. काय तिथं लिहिलेलं आहे की ती अश्वमेध यज्ञ जरी घातली, बघा हा, रत्न भरोनी पृथ्वी, पृथ्वी जरी दान केली, बघा हे माऊलींचे शब्द आहे, हे माऊलींचे शब्द आहे का? एका अंगुष्ठ तपूजा म्हणजे एका अंगठ्यावरती जर बसून तुम्ही मरेपर्यंत जरी उभे राहिले ना, आलं का लक्षामध्ये, तो अस्तु सिनो नुसता, म्हणजे कसा त्यांनी सांगितलंय, खडकावरी वर्षले, आलं का लक्षात, जैसे भस्मी हवन केले, का खेवत दले सावलिये, सावलीला भेटी दिली. काय विशेष केलं, काय विशेष केलं? मग नेमकी आम्ही करतोय काय बघा. 93 99 लाख काय आहे, 83,99,999 योनी आणि शेवटची योनी एक मनुष्य जन्म. हे जर मिस केलं, हे एक स्टेशन आहे. कशासाठी स्टेशन आहे? कशासाठी स्टेशन आहे? काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा यांनी ही एकटीच गोष्ट सांगितली, ही एक सोडून दुसरं काय सांगितलं का? आणि एक दुसरे मज नाही आता, नेमिलिया चित्तापासून या, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. पाच मुलांचा बाप होता, पण कधीही आपल्या पुढे संसाराच्या गोष्टी मांडल्या? फक्त आणि फक्त त्या ताईला समजून सांगा, त्या दादालाही बऱ्याची गोष्ट समजावून सांगा. कशासाठी? कशासाठी? फक्त आणि फक्त या जीवाला ही एकच गोष्ट करावी म्हणून. आलं का लक्षामध्ये? दुसरं काही नाही कळलं तरी चालेल. एकदा का या गोष्टीचा अनुभव झाला, तैसे भलते करिता येथे पाविजे काही आता, ऐसे नाही आणि न करिता खाकीजे ना. काहीतरी करावायचं राहिलं असं अजिबात नाही, फक्त ही एक गोष्ट करायची आहे. आता झाला ना मगाशी तो कुंभमेळ्याचा विषय, तिकडे गेली पण ना काहीतरी माणसं ऐकलं होतं मी काहीतरी गेली म्हणून. अरे वाराणसी तीर्थक्षेत्री नाश आहे, अरे अविनाशीची कैसी नाश कैसा. ह्या अविनाशी भगवंताला पाहण्याचा मार्ग काय? संतांना शरण जावं लागेल, दुसरा पर्यायच नाही. ती रीत काय आहे, तो मार्ग काय आहे, भाऊ इथं यायला लागेल. काय तपे विन दैवत दुधल्या विन प्राप्त, अरे गुजे विन हित पुसता सांगे हित कुजमात. तुला अरे आम्हाला विचारावं लागेल की काय हा मार्ग आहे, तरच घरी येऊन कोण सांगतंय. आजही इथपर्यंत जे पण काय संध्याकाळी रात्री बाबांचं कीर्तन होईपर्यंत, नंतर कोण इथं आडायला येणार आहे? कोणाला इथे उद्योगधंदे आहेत का? म्हणून राजानं समजून घ्या, हे माऊलीचं म्हणणं आहे. म्हणून ही ब्रह्मनाम श्रद्धा, हा जो नामाचा महिमा आहे तो त्यांनी सांगितला. शिव हलाहले तापला, तो या नामे शीतल झाला, त्याला थंड केलेला आहे. त्रिविध त्रापाने आपण पोहलेलो आहोत, दुसरा सुखाचा कोणता मार्गच नाहीये. हे आम्ही स्टॅम्प देऊन सांगतो, कारण ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, हा एक ठसलं पाहिजे. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, मगच. नाही तर बोला त्याचं भात भरीचं कढी, घे गुलाबजामुन, घे भात, हे घे, ते घे, भाऊ वाढेल कोण? आम्ही सद्गुरू केलाय, सद्गुरू केलाय ना, मान्य आहे अनुभूती. बरं म्हणतात, कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तो घे तोची तो राम सर्वत्र पाहे. फक्त म्हणतात, सांगा ना, 5,000 घेत असेल ना 10,000 घे, 10,000 घेत असेल ना 50,000 घे. तुम्हाला वाटत असेल ना एवढा तुम्हाला पुरका असेल ना, गावातली 1-2 एकर जमीन विका, नाही तर शहरातला एका दुसरा फ्लॅट विका आणि येईल तेवढी रक्कम त्यांना द्या. भाऊ, हे काय ह्या मार्गाने मला सांग, हा मार्ग जो काय आहे तिथपर्यंत आम्हाला तू म्हणतो ना अजपा जपणे उलट प्राणाचा, तो अजपा जप काय ते समजून सांग. बस, जरूर त्यांच्या पाया पडा. आता बाबा आजही सांगतात, आलं का लक्षामध्ये, दारुड्याच्या पाया पडा पण या धर्मपुरांची मुस्कट सुद्धा बघू नका. अरे विष्णुमाया जगा वैष्णवांचा धर्म, हा धर्म म्हणजे आमचं चालू काय आहे, तिकडं होतं तिकडं, इथं होत नाही. अरे बाबांनी सगळ्या गोष्टी इथं येऊन आम्हाला सांगितलेल्या आहेत आणि आम्ही कुठे बाहेर नेतोय, सगळंच्या सगळं इथं होतं. म्हणून ही ब्रह्मनाम श्रद्धा सांडोनी किती तो धंदा, हे सोडून तुम्ही दुसरं काही जरी केलं, आलं का लक्षामध्ये? आम्ही आमची मुलगी दाखवतो कशासाठी, लग्न व्हावं म्हणून का उगाचच उपवर झाले म्हणून दाखवायची शोसाठी, फॉलोअर्स वाढवायचे का आम्हाला म्हणून करतो का आपण ते? त्यासाठी लग्न व्हावं म्हणून जर आपण करतो ना, त्याच्यासाठी आमचं जीव शिवाचं ऐक्य व्हावं हे या जीवाचं प्रयोजन आहे. हे जर प्रयोजन आम्हाला साध्य करता आलं नाही तो आस्तू सुनो नुसता दृष्टा दृष्टी, तो फक्त बघा बघीचा विषय आहे. जन्माला आलं इतर योनीसारखं असंच मेलं, काही उपयोग होणार नाही. झालेली सेवा तुमच्या सर्व सदस्यांना अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
चला, धन्यवाद.